आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
मनात ठेवा, कारण येता येता पिंपळगाव बसवंतवरून येतो. येताना काही झेंडे दिसले, येताना काही झेंडे दिसले, झेंड्यावरचं कमळ दिसलं. येताना काही रस्त्यांना झेंडे दिसले, झेंड्यावरचं कमळ दिसलं, पण झेंड्यावरचं कमळ कोमेजलेलं होतं, कांद्याच्या चिखलात रुतलं होतं. झेंड्यावरचं कमळ कोमेजलेलं होतं, कांद्याच्या चिखलात रुतलेलं होतं. कांद्याबरोबर स्वप्न होती, कांद्याबरोबर भावना होती, कांद्याबरोबर मेहनत होती, पण तुमच्या निर्यात बंदीच्या निर्णयानं आमचं गणित फसलं होतं. तुमच्या चुकीच्या धोरणापायी आमचं नशीब बसलं होतं. याच मेहनतीचा उल्लेख करत, याच मेहनतीचा उल्लेख करत 14 साली मत मागितलं होतं. याच मेहनतीचा उल्लेख करत, आठवत असेल तुम्हाला, याच मेहनतीचा उल्लेख करत 14 साली मत मागितलं होतं. पण आज मात्र त्या कांदा उत्पादकाला चकार शब्दानं पुसलं नव्हतं. शेतकऱ्यांना डांबून ठेवून, तुम्ही शेतकऱ्यांना डांबून ठेवून आमचा आवाज दबणार नाही. कमानीवरचं नाव झाकलं तरी पवार साहेबांचं काळजावरचं नाव पुसणार नाही. आणि म्हणूनच कांदा उपटणाऱ्या हातांचं ठरलंय, म्हणूनच कांदा उपटणाऱ्या हातांचं ठरलंय, यंदा कमळाचं फूल उखडून फेकायचंय आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाला, या तुतारी वाजवणाऱ्या माणसाला दिमाखानं संसदेत पाठवायचंय, दिमाखानं संसदेत पाठवायचंय.